दर्शक हो नमस्कार, शुभ सायंकाळ. आज पंचवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शको, आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे जिल्ह्यात तर आपण पाहिलं तर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी पावसाच्या माध्यमातून रस्त्यावरती पाणी साचले, अनेक पूल पाण्याखाली गेलेत आणि हे सगळं होत असताना उजनीमध्ये आवक नेमकी किती होती आहे याकडे आपल्या सगळ्यांची उत्सुकता लागलेली आहे. तर आज पंचवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता दौंडमधून जो महत्त्वाचा विसर्ग आहे तो दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक ही उजनीमध्ये येणार आहे. ते तब्बल ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक्स इतका विसर्ग हा दौंडमधून उजनीमध्ये मिसळला जातोय की जो सकाळपेक्षा दुपटीच्या आसपास आहे. सकाळी जर आपण बघितली तर सकाळी तो त्रेचाळीस हजार एकशे पन्नास क्युसेक्स इतका सकाळचा विसर्ग होता आणि आज सायंकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग हा तो ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक्स झाला आहे. आणखीन दौंडची आवक वाढण्याची शक्यता आहे, कारण बंड गार्डन इथून जो विसर्ग सोडला आहे तो विसर्ग संध्याकाळी बारा वाजच्या आसपास तो मिसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे उजनीची पाणी पातळी आणखीन झपाट्याने वाढणार आहे. टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर उजनी धरण आणखीन वजा दहा पॉईंट सत्तावीस टक्के इतकं उजनी धरण भरले आणि प्लसमध्ये येण्यासाठी उजनीला अवघं फक्त पाच पॉईंट पन्नास टी एम सी पाण्याची गरज आहे.
हॅलो हॅलो
तेवढं पाणी आलं की म्हणजे उजनी हे प्लसमध्ये येणार आहे.
हॅलो.
अभ्यासकाच्या अंदाजानुसार किंवा जो पुण्याचा पाणी आहे, पुण्याचा जो विसर्ग येतोय त्याचा जर अंदाज काढला तर उद्या दुपारपर्यंत किंवा सकाळपर्यंत सुद्धा उजनी हे प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळं उद्या सकाळचा विसर्ग, उद्या सकाळचे अपडेट किती येत आहे, तो विसर्ग उजनीचा किती असणार, दौंडचा विसर्ग किती असणार आहे, बंडगार्डनतून येणारा विसर्ग किती असणार आहे आणि ह्या दोन्हीच्या विसर्गानं उजनी किती टक्के भरली आहे हे अपडेट पाहून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर.